मित्रांनो, जर तुमची कोंबडी बिमार झालेली आहे आणि ते एकांतात आपले पक्क जे आहे ते खाली सोडून उभी राहत आहे, पांढरी संडास करत आहे आणि फीड वगैरे काहीच खात नसेल, तर हे जे लक्षण आहे मित्रांनो, हे सी आर डीचे लक्षण आहे. तिला जे आहे थंडी लागलेली आहे आणि तिला सर्दी झालेली आहे आणि यावरती आपण उपाय नाही केला तर ते दोन ते तीन दिवसामध्ये तिची मर पण होतात. मला भरपूर मेसेज मेसेजेस आहे आणि कमेंट आलेले आहे. त्यांचा जो प्रॉब्लेम आहे सेम हाच आहे. सर्वांनी हेच म्हटलं आहे की आमची कोंबडी जी आहे ते बिमार झालेली आहे, पक्कं लूज सोडलेले आहे, पांढरी संडास करत आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये ते मरून जात आहे. तर यावरती काय करायचं मित्रांनो, सर्वात आधी जे आहे जे कोंबडी आपली बिमार झाली आहे तिला चांगले जे कोंबडे आहे त्यांच्यापासून जे आहे अलग ठेवायचं आहे. अशा ठिकाणी ठेवायचं आहे का जिथे आपले कोंबडे जे आहे जात नाही आहे. नंतर काय करायचं मित्रांनो, जे टेट्रासायक्लिन पावडर आहे, पावडर फॉर्ममध्ये पण येतो किंवा टॅबलेट फॉर्ममध्ये पण येतो. जर टॅबलेट फॉर्ममध्ये आणत असेल तर त्याला थोडं बारीक करून घ्यायचा, पावडर करून घ्यायचा किंवा डायरेक्ट पावडर पण येतो. एवढाच पावडर घ्यायचा आहे, बिलकुल आपला चिमूटभर, एकदम कमी, कारण का आपण एक दोन कोंबड्याचं ट्रीटमेंट करत आहोत. जर आपल्या फार्ममध्ये सर्वच पक्ष्यांना जर द्यायचं आहे तर पाच ग्राम घ्या लागते साडेचार लिटर पाण्यामध्ये. पण आपण कसं आता मोजकेच पक्षी जे आपले बिमार झाले आहेत, एकदम कमी छुट चिमूटभर जे आहे पावडर घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन एम एल जे आहे पाणी ॲड करून ते इंजेक्शनद्वारे आपल्या पक्ष्यांना जे आहे चोचीद्वारे पाजायचं आहे. इंजेक्शन काढून घ्यायचं मित्रांनो खाली, नाही ते इन निडल जे आहे ते काढून घ्यायचे आणि इंजेक्शन म्हणून जे आहे आपल्या कोंबड्यांना जे आहे ते पाणी पाजून घ्यायचं. सोबत मित्रांनो ब्रोटॉन जे लिव्हर टॉनिक आहे मल्टीव्हिटॅमिन, ते आपल्याला झिरो पॉईंट पाच एम एल घ्यायचं आहे. झिरो पॉईंट पाच एम एल, पाच एम एल नाही हा, झिरो पॉईंट पाच एम एल जे आहे पक्ष्यांना सेम इंजेक्शनद्वारे घ्यायचा आणि पाजून द्यायचा. पंधरा मिनटानंतर मित्रांनो कोंबड्यांना जे आता सर्दीवरती आपल्याला मेडिसिन द्यायची आहे. तुम्ही मेरीक्वीन म्हणून एक मेडिसिन येते ते तुम्ही देऊ शकता. एन्ड्रोसिन बी एच जे आहे ते तुम्ही आपल्या पक्ष्यांना देऊ शकता किंवा एअरफॉक्स म्हणून जे एक मेडिसिन आहे ते तुम्ही देऊ शकता. ह्या तीनपैकी कोणती पण एक देऊ शकता. आता द्यायचं किती, zero point two M L, दोन एम एल नाही हा, zero point two M L. दोन एम एल दिलं तर आपल्या पक्ष्यांचा तिथंच कार्यक्रम होणार. तर zero point two M L जे आहे आपल्या पक्ष्यांना सेम इंजेक्शनद्वारे देऊ शकता. डायरेक्ट दिलं तरी चालेल किंवा त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं एखादी एम एल तरी देऊ शकता. हे झाली मित्रांनो आपल्या पक्षाची ट्रीटमेंट. आता एवढं करून पण पक्षी मॅक्झिमम मरतात, कारण त्यामध्ये आपण एक चूक करतो. आपण काय करतो, हे सर्व ट्रीटमेंट केल्यानंतर आपण पक्ष्यांना कुठेतरी ठेवून देतो, त्या त्याच्यापाशी जे आहे पाणी ठेवतो, दाना ठेवतो आणि झाला. आपल्याला वाटते की आपलं काम संपलं, पण आपण हे बघत नाही की आपला पक्षी जे आहे ते दाना खाते की नाही, पाणी पिते की नाही.
कारण काय, ते बिमार असते, ते खात नाही. आता आपण स्वतः जर बिमार झालो तर आपल्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टर काय करतात, पहिलं सलाईन लावतात आणि नंतर मग आपलं ट्रीटमेंट चालू करतात. सलाईन याच्यासाठी की आपण जे दवाई देत आहोत त्यांना त्या दवाईसाठी जे आपलं शरीर त्या दवाईला प्रतिसाद द्यावा म्हणून आपल्याला सलाईन देतात. पण आपला पक्षी जे आहे चारा पाणी काहीच करत नाही आहे. आपण फक्त मेडिसिनच दिले तरी पण तो आपला पक्षी जगणार नाही, तो दोन ते तीन दिवसात मरणार. तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, हे जे मेडिसिन दिल्यानंतर पण त्याला स्वतःच्या हाताने आपल्याला काहीतरी फीड त्याला चारावंच लागेल, तेव्हाच त्याच्या शरीरामध्ये थोडीशी एनर्जी येणार आणि दवाईला जे आहे ते प्रतिसाद देणार. तर आता फीडमध्ये काय द्यायचं मित्रांनो, जे लसणाच्या ज्या कळ्या आहे त्या पीक थोडेसे बारीक बारीक जे आहे तुकडे करून जे आहे त्याला चाराचं. थोड्या वेळानंतर जर जे आपलं शेप असते, ॲपल असते, त्याचा जो नरम गाभा असतो तो आपल्याला चारायचा आहे. किंवा आपले कणकीचे जे गोळे असतात बारीक करून जे आहे आपल्याला स्वतः एक ते एखादी दिवस तरी आपल्याला चारावंच लागेल. तर दवाई देऊन पण मित्रांनो आपल्याला त्याला दिवसातून तीन ते चारदा काहीतरी चारावंच लागेल, तेव्हाच त्याचं शरीर जे आहे थोडं रिकवर होणार आणि आपला पक्षी जे आहे तो बरा होणार. नाहीतर आपण किती पण दवाई दिली तरी पण त्याची मर होणार म्हणजे होणार.